मित्रांनो नवरात्रीच्या उपवासाचे नऊ दिवस या नऊ दिवसात स्त्री व पुरुषांनी आवर्जून पाळा महत्त्वाचे हे वीस नियम व नव दुर्मिळ तोडके तीन ऑक्टोंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते या काळात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते नवरात्रीचे नऊ दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात अनेक भाविक नऊ दिवस उपवास करतात चला तर मग जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करताना काय काय नियम पाळ एक नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करा तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवीचं दर्शन घेऊ शकता दोन देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे पहिल्या दिवशी स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाचा परंपरेनुसार नऊ दिवसाचा उपवास किंवा पहिला आणि शेवटचा उपवास करतात तीन नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलस्थापना किंवा घटस्थापना केली जाते हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे चार नवरात्री उपवास करणाऱ्याने ऐवजी जमिनीवर झोपावे जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता पाच नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे शक्य असल्यास नऊ दिवस गादीशिवाय झोपावे सहा नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे यासोबतच वागण्यात क्षमाशीलता औदारी आणि उत्साह असायला हवा उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना क्रोध लोप आणि आसक्तीपासून दूर राहावे सात नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती करावी आठ नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ म्हणजेच पारायण आवश्यक करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी नऊ नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडे करण्यास मनाई आहे दहा नवरात्र मध्य आणि मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये कारण ते तामसिक पदार्थाच्या श्रेणीत येतात अकरा नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते तर विचारांची ही शुद्धता तितकीच तितकीच महत्त्वाची असते इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि गोसिपिंग करणे टाळले पाहिजे बारा नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलशपती किंवा भट ब्राह्मणाद्वारे स्थापित केला जाऊ शकतो तेरा जर नवरात्रीच्या न मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नका पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये चौदा या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजा आणि हवन करू नये या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते पंधरा जर तुम्ही सप्तमी अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून नऊ मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या तरच उपवासाचे फर मिळते सोडा तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका गहू तांदूळ यासारख्या धान्यापासून दूर राहा कांदा लसूण यासारखे तामसिक पदार्थ टाळा शेंगा डाळी तांदूळ मैदा कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवन करू नका सतरा नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे या आहारामध्ये मांसाहार जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी भाजी फळे आणि हंगामी भाजा खाने है। मुडे भाज्या खाणे समाविष्ट आहे सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल अठरा नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्याचे सेवन करतात जसे की बटाटे रताळे आरंबी भेंडी सुरण लिंबू कच्चा किंवा अर्ध पिकलेला भोपळा कच्चा भोपळा टोमॅटो काकडी गाजर इत्यादी एकोणीस नवरात्री शेवटचा उपवास नवमीला असतो संध्याकाळी आरती करून नंतर घट हलून देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून उपवास सोडला जातो वीस दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेला प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गांना समर्पित आहे प्रत्येक दिवस देवीच्या अवतारांशी संबंधित आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे उपाय करा एक शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापित करा याने घरात देवीचे आगमन होते आणि त्या प्रसन्न होतात दोन कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा याने माता दुर्गा अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात तीन पारिजातकी वनस्पती दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत पारिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा माता प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी आणि शांती नाणे चार तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशी रोप अवश्य लावा यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा देवी या दोघीही प्रसन्न होतात त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते पाच माता दुर्गेला जास्वंदाचे फूल खूप आवडते नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने माता दुर्गा प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित फळ प्रदान करतात सहा कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजे दिवा लावा हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवून देतो सात इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय करा तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे यामुळे मानसिक शांती मिळते जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तपीचे पठन करता येत नसेल तर तुम्ही किमान त्यांच्या बाराव्या अध्यायाचे पठन करावे असे केल्याने मनोकामना पूर्ण होते आठ विवाहित महिलांनी हे उपाय करावेत विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते नव नौ, नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते या दिवशी वरील उपायांचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे या दिवशी नवीन काम सुरू केल्याने नक्कीच यश मिळते